आपल्या ताईचं लग्न आहे म्हटल्यावर जायला पाहिजेलच की. आणि यो नित्या सारखा फोन करायला, आद्या कधी येणार आहेस, कधी येणार आहेस, कधी येणार आहेस. नित्याला म्हटलं तू टेन्शन घेऊ नकोस, लग्ना दिवशी टच आहे बघ. बरोबर सात वाजता का नाही अक्षयाने मी पुण्यात टच झालतो बघा. स्टेशनमधनं असं जे बाहेर पडलो आणि आळंदी बस लागलेलीच. अक्षयाला म्हटलं बस, अर्ध्या तासात बरोबर आम्ही का नाही गजानन महाराजांच्या मठात पोचलो. नित्यानं रूम अगोदरच बुक करून ठेवलेली, तिथं मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालो. आणि भावानो नुसतं तुम्ही हे मंदिर बघा कसलं जबरदस्त बांधले माहिती आहे. बघितलं का नाही फिलिंग ढगात सप्पे नाही बाहुबलीवानी वाटाल तर बघा. आता तुम्हाला डायरेक्ट लग्नाच्या मंडपातच नेतो. हे भाऊ का नाही प्रत्येकाचं स्वागत असलं जबरदस्त कराल तर आगाय I I नुसतं फोडाल तर बघा कसं फोडतंय बघा नुसतं आता. अयो असलं फोडाले म्हटल्यावर पब्लिक का नाचाय सुट्टी देते वे. तुम्हाला सांगतो कंटिन्यू अर्धा तास असं घुमवालता. आणि आपल्या ताईचं भावानो लग्न एक नंबर झाला. मग काय सगळेजण खुश म्हटल्यावर मी पण खुश. नित्याला म्हटले नित्या चल इकडे रे, शेवटचा एक फोटो काढूया.